पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा गौरव हा स्तुत्य उपक्रम आहे. अनिल अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने हा उपक्रम घेऊन यशवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केलंय. त्यामुळे त्यांना सन्मान मिळाला आहे. त्यांच्या यशात सन्मान मोलाचा दगड ठरेल, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केलंय. अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा दैनिक मंडल आणि मातृभूमीचे प्रबंध संपादक अनिल अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्ताने पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दैनिक अमरावती मंडल आणि आपली मातृभूमीचे संपादक तसेच जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल अग्रवाल यांनी भूषविले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, पोलीस आयुक्त अरविंद सावरिया आणि युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा हे उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना डॉक्टर बोंडे म्हणाले की अग्रवाल कुटुंबाचे यश हे त्यांच्या मूल्यांवर आणि कठोर परिश्रमांवर उभे आहे. अनिल अग्रवाल यांचे वडील जुगल किशोरजी अग्रवाल यांनी अमरावती मंडल सुरू करताना पत्रकारितेच्या मूलभूत तत्वांवर कधीही जोडतोड केली नाही. अग्रवाल कुटुंब स्वतः हाताने पेपरचे वितरण करत असे. त्या सातत्य आणि प्रामाणिक तसेच परिश्रमामुळे आज अमरावती मंडल एवढ्या उंचीवर पोहोचले आहे. जेव्हा मोबाईल आणि यूट्यूब नव्हते, त्या काळातही या दैनिकाने दर्जेदार पत्रकारिता केली. आजही अनेक वाचकांना हा पेपर वाचल्याशिवाय दिवस पूर्ण होत नाही. यावेळी अनिल अग्रवाल यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की पत्रकारांच्या मुलांनी MPSC, UPSC, अभियांत्रिकी यांच्यासारख्या उच्च शिक्षणात प्रावीण्य मिळवले ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. यश हे मेहनत, लगन आणि जिद्दीने मिळतं. त्यामुळे प्रत्येकाने आपलं कार्य प्रामाणिकपणे आणि सातत्याने करत राहावं, हेच खरं यशाचं रहस्य आहे. पत्रकार समितीच्या बैठकीत अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सन्मान सोहळा घ्यावा असा प्रस्ताव झाला आणि त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबविण्यात आला, असे ते यावेळी म्हणाले. अग्रवाल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की उच्च शिक्षण मिळाल्यानंतर आई वडिलांचे कोणतेही कार्य लहान समजू नये. प्रत्येक कामात सन्मान आणि मोल आहे. समाजासाठी काम करताना नम्रता आणि प्रामाणिकपणा कायम राखला पाहिजे. त्यांनी महाराष्ट्रातील पत्रकारितेचं विशेष कौतुक करत प्रेस काउन्सिल ऑफ इंडियातील आपले अनुभवही कथन केले. युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा हे म्हणाले की पत्रकारांच्या मुलांचा सन्मान करणारा असा सोहळा प्रेरणादायी आहे. अनिल अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम आयोजित करण्यात आला, ही अभिमानाची बाब आहे. अशा उपक्रमांमुळे इतरांनाही प्रेरणा मिळते. या सोहळ्यात प्रावीण्य मिळालेल्या पत्रकारांच्या पाल्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ तसेच सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. त्यामध्ये समीक्षा संजय शेंडे, भक्ती शशांक नागरे, प्रणव विजय धामोरीकर, पियुष प्रणय निर्बान, गिरिजा संजय काथोडे, खुशी सुधीर केने, रिधिमा पुरुषोत्तम चंदन, अथर्व संजय बनारसे, क्षितिज मंगेश वानखडे, विजया बंडू आठवले, जाई शशांक लावरे, प्रतीक गोपाल डहाके, सोहम मंगेश तायडे, देवश्री अरुण जोशी, आर्यव्रत दिनेश खडसे, गौरी सुधीर भारती, आरोही व वेदांत शशिकांत निचत, काव्या हेमंत निखाडे, सागर पुरोहित, आयुष प्रदीप बहुरूपी, श्रेया सचिन शेगोकार, अदिती आनंद रेलकर, प्राची विनोद इंगळे, रोहित राजेश मालवीय, तनिषा राजेश मालवीय यांचा समावेश होता.